जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या मानवतेविरोधातल्या गुन्ह्याप्रकरणी तिथल्या आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायाधिकरणानं दोषी ठरवत त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. बांगलादेशात ऑगस्ट 2024मध्ये विद्यार्थ्यांनी उठाव करत हिंसक आंदोलन केलं होतं. यात शेकडो लोकांचा मृत्यू झाला होता. या उठावादरम्यान निशस्त्र आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेश तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांनी दिल्याचा ठपका ठेवत त्यांना दोषी ठरवले. या प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरणानं शेख हसीना यांच्याविरोधात तब्बल 458 पानांचा निकाल दिला आहे. यामध्ये त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. शेख हसीना यांच्यासोबतच बांगलादेशचे माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल यांनाही मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. शेख हसीना यांनी बांगलादेशातल्या आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरणाचा हा निकाल पक्षपाती आणि राजकारणानं प्रेरित असल्याचं म्हटलं आहे. आपल्यावर लावलेले मानवाधिकार संदर्भातले सर्व आरोप फेटाळत असल्याचं शेख हसीना यांनी म्हटलंय. या न्यायाधिकरणाकडे लोकशाहीच्या अनुषंगानं अधिकार नाहीत. सध्याचे बांगलादेशचे प्रमुख डॉक्टर युनुस सूड भावनेनं ही कारवाई करत आहेत, असा आरोप त्यांनी केला आहे. या निकालानंतर शेख हसीना यांचे समर्थक आक्रमक झालेत. त्यांनी हिंसाचार किंवा जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला तर थेट गोळीबार करण्याचे आदेश जारी करण्यात आल्याचं संबंधित वृत्तात म्हटलं आहे. या अनुषंगानं ठिकठिकाणी लष्कराच्या तुकड्या आणि मोठ्या प्रमाणात पोलीस दल तैनात करण्यात आले आहेत.